Ahilyanagar शहरामध्ये चालत्या गाडीला आग लागलेली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आगीमध्ये चार चाकी वाहन हे जळून खाक झालेलं आहे. Ahilyanagar शहरामध्ये चालत्या गाडीला ही आग लागलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या घटनेमध्ये झालेली नाहीये, मात्र कार ही जळून खाक झालेली आहे. आगीमध्ये चारचाकीचं मोठं नुकसान झालेलं आहे. चालत्या गाडीला ही आग लागलेली आहे आणि सुदैवानं जीवितहानी टळली आहे, मात्र गाडीचं मोठं नुकसान झालेलं आहे. गाडी ही पूर्णपणे जळून खाक झाली आहे. Ahilyanagar शहरामध्ये चालत्या गाडीला ही आग लागलेली आहे. या आगीमध्ये जीवितहानी झालेली नाहीये, मात्र गाडीचं मोठं नुकसान झालेलं आहे. गाडीला आग लागल्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनी धाव घेऊन या आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे.